लाल भडक भाजी, गावठी भाजी, 50ला 3, 50ला 3.
किती वेळ झाला सकाळी, आता 10 वाजले, भवानी नाही झाली अजून.
अच्छा, अजून म्हणावं तसा धंदा नाही आहे.
धंदा नाही आहे भवानी, फक्त लोकांची गर्दी आहे, गाड्यांची गर्दी आहे, रिक्षाला धंदा नाही.
नमस्कार मित्रांनो, Assal malvani creation Kankavli या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहोत कणकवली बाजारपेठेमध्ये, कणकवली बाजारपेठ एक्सप्लोअर करायला. चला तर मग.
मित्रांनो, आज हरितालिका गणेश चतुर्थी अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे मंडपीचं साहित्य, डेकोरेशनचं साहित्य, हार, फळे, फुले ज्यांच्यासह कणकवली बाजारपेठ गणरायाच्या स्वागतासाठी पूर्णपणे सजलेली आहे. बाजारात मंडपी सजवण्यासाठी लागणारं साहित्य मोठ्या प्रमाणात आलं होतं. त्यामध्ये कौंडाळं, हरणे, वाघनखे, तिरडे, हिरवी सुपारी, शेरवाडा या सर्व साहित्याचा समावेश होता.
मित्रांनो, हरितालिकेचा उपवास जो आहे तो खूप कडक असतो आणि यामध्ये शहाळी आणि केळी जी आहे त्या उपवासाला फक्त खाल्ली जातात. तर कणकवलीच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आज शहाळी आलेली आहेत आणि या दुकानाचे ओनर आहेत या ठिकाणी. बरं, नमस्कार.
नमस्कार.
सध्या शहाळ्याचा रेट कसा आहे यावर्षी?
शाळाचा रेट यावर्षी 60 रुपये आहे.
अच्छा, आणि कोरोनानंतर थोडंसं मार्केट डाऊन होतं, तर यावर्षी ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद मस्तपैकी आहे, गिऱ्हाईक वगैरे आहे बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी गिराईक आहे.
ग्रामीण भागातून गावठी दोडकी, चिबूड, पडवळ, कारली, भेंडे, काकडी, केळी, भोपळा इत्यादी भाज्या विक्रीसाठी आल्या होत्या.
या ठिकाणी कैलासवासी बाळा पावसकर फ्लॉवर मार्टचे जे ओनर आहेत, मालक आहेत, दादा पावसकर आपल्यासोबत आहेत. तर गणेशोत्सव जो आहे तो काही तासांवर येऊन ठेपला आहे. तर सद्यस्थितीत कणकवली मार्केट जे आहे कशा प्रकारे मार्केट चाललंय जरा माहिती द्या.
मार्केटचा आजचा जर विचार केला तर ज्याप्रमाणे गणेश चतुर्थीची जी खरेदी लोकांची करावयाची असते त्या प्रमाणात ती खरेदी दिसत नाही आहे, कारण महागाई पण भरपूर वाढलेली आहे आणि यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे, पावसामुळे भरपूर सगळ्या जे नॅचरल जे माल आहे, जे भाजीपाला असो, फ्रूट असो, फुलं असो, हे बऱ्याच प्रमाणात दर वाढल्यामुळे, पावसामुळे खराब झाल्यामुळे दर वाढल्यामुळे लोकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. आणि याची खंत आम्हाला सुद्धा आहे, पण आमचं सुद्धा त्यावेळी त्याला नाविलाज आहे, व्यापाऱ्यांचा नाविलाज आहे. पण त्याच प्रमाणात अनुषंगाने बाजारात थोडीशी मंदी असावी असं मला वाटतंय.
मंदी आहे. बरं, तुमच्याकडे जी तुम्ही फुलं या ठिकाणी विकता त्यामध्ये सद्यस्थितीत फुलांचे रेट काय आहेत, म्हणजे हारापासून ते अगदी फुलापर्यंत?
गेल्या वर्षी असलेल्या तुलनेमध्ये दीडपट ह्या वर्षी दर जास्त आहे.
मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे बाजारपेठेमध्ये फळं, फुलं व भाजीपाल्याची आवक पूर्णपणे घटलेली आहे. त्यामुळे फळं, फुलं व भाजीपाल्याचे दर जे आहेत ते सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेले आहेत. कणकवली मुख्य चौकात पोलिसांच्या सुयोग्य वाहतूक नियोजनामुळे दरवर्षी होणारी वाहतूक कोंडी यावर्षी खूप कमी प्रमाणात दिसत होती.
तो बोलो, इसका 100 रुपया बोला, उससे 1 रुपये भी कम नहीं होगा, 10 रुपये भी कम नहीं होगा, 100 रुपये लास्ट है। तो हम लोग नहीं बेचता, आपको दे, आप ले ले. 200 शंभराक दिता ते का घे, शंभराक घाल घे, घे शंभराक दिता घे. और वीडियो के
अरे तेरा सेल हो जाएगा ना, लोग देख के आएंगे.
आप ये यूट्यूब में डालेंगे कि इंस्टाग्राम में डालेंगे?
हाँ, यूट्यूब पे डालेंगे.
क्या क्या नाम है आपके चैनल का?
Assal malvani creation.
ये इतना लंबा नाम. शंभराक दिता तिका घे घे आई घाल. दोन सांग बेचतालो मी, शंभराक तेका दिले पाहिजे तुका घे.
भावा, कुठचा आहेस तू?
मैं यूपी से आ.
आणि मालवणी बोलतोस? कधीपासून येतोयस कोकणात?
कोंकणी आता है, मराठी नहीं आता.
कोंकणी आता आहे, मालवणी आता तर मालवणी बोलत होतास.
माझ्याकडे आम्ही वसतालो, माझ्याकडे गोवा, मगा गोवा.
गोव्यावरून आलाय.
हा.
येवा.
मित्रांनो, चाकरमान्यांना त्यांच्या यथोचित स्थळी म्हणजे घरी पोहोचवण्याचं काम जे आहे ते आपले ऑटो रिक्षावाले दादा करत असतात.
हा, हो बरोबर.
दादा, कोरोनानंतर थोडंसं मार्केट जे आहे ते डाऊन झालेलं, मंदी होती, मात्र आता कोरोना जो आहे तो गेलेला आहे.
हा हा.
या वर्षी मार्केट कशा प्रकारे आहे, रिस्पॉन्स कसा आहे?
अजून काय बरोबर नाही, अजून काय, अजून बघा धंदा कुठे आहे, काहीच नाही. किती वेळ झाला, सकाळी आता 10 वाजले, भवानी नाही झाली अजून.
अच्छा, अजून म्हणावं तसा धंदा नाही आहे.
धंदा नाही आहे भवानी, फक्त लोकांची गर्दी आहे, गाड्यांची गर्दी आहे, रिक्षाला धंदा नाही.
होईल होईल, गणपतीच्या कृपेने होईल.
नाही तो आता काय, आज तर शेवटचा दिवस, आता काय होणार, आता काय करणार नाही, काय नाही, काय नाही.
बरोबर, म्हणजे पहिल्यासारखं आता ऑटोचा धंदा राहिलेला नाही आहे.
आज 4 दिवस झाले काहीच धंदा नाही आहे.
बरं, काय याच्यामागे कारण काय आहेत, कशामुळे झालंय?
वाहनं झाली ना, प्रत्येकाकडे गाड्या झाल्या, प्रत्येक तो गाडी घेऊन येतो.
बरोबर
आणि इकडे आल्यानंतर, कोकणात आल्यानंतर ज्या आपल्या शेजारी आहे त्याची गाडी घेऊन इकडे पिढी येतो, त्यामुळे रिक्षाला धंदाच नाही राहिला.
बरोबर.
असं झालं. त्यामुळे गाड्यांची गर्दी आहे, माणसांची गर्दी आहे, पण रिक्षाला भाडी नाही.
बरं, या ठिकाणी वंशासाठी सूप जी आहेत मोठ्या प्रमाणात मार्केटला आली आहेत. दादा, सध्या रेट काय आहे? एक सूप 300 रुपये आणि सुपली 150 रुपये आहे. बरं.
तसंच बाजारात डेकोरेशनसाठी लागणारं साहित्य, आर्टिफिशियल फुलं मोठ्या प्रमाणात उपलब्ध होती.
बाप्पा, ही काय अशी शांत बसली आहे, काय उपयोग नाही हिचा.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचं Assal malvani creation हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका युनिक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.